नमस्कार, मी हरीष सदानी. गेले 26 वर्ष मी स्त्री-पुरुष विषमतेच्या प्रश्नांवर सातत्याने काम करत आहे. आपण म्हणतो समाजाचा विकास झाला, देशाचा विकास झाला, म्हणजे समाजातील लोकांचा विकास, समाजातील लोकांचं राहणीमान, जगण्याच्या पद्धती, improvement in the quality of life of people. तर इम्प्रूव्हमेंट कशा बाबतीत, त्याचे मोजमाप काय, तर शिक्षण, आरोग्य, शासन संस्था ह्या बाबतीत तिथल्या जनतेचं जगणं कसं आहे. तर आपण हे जर निकष पाहिले, शिक्षणाचंच घेतलं तर आज देशामध्ये 100 मुली ज्या प्राथमिक शिक्षण घेतात त्यातल्या 27 मुली आहेत त्या फक्त माध्यमिक शिक्षण आणि शालांत परीक्षा पास करतात. म्हणजे मग उरलेल्या मुलींची गळती होते. आपल्यापैकी बहुसंख्यांना कारणं माहिती असतात की भावंडांचा सांभाळ करणं किंवा लवकर लग्न लावून देणं. पण अलीकडे जे महत्त्वाचं कारण आहे गळती होण्याचं, त्याचं एक आहे की मुलींचं होणारं लैंगिक छळ. आपण औपचारिकरित्या म्हणतो मुलींना शाळेत जायला हवं, पण त्यांनी शाळेत जाण्यासाठी पोषक वातावरण असायला हवं. गेल्या एक वर्षभरामध्ये कोपर्डीमध्ये महाराष्ट्रातली घटना, ह्याच्यामुळे अनेक आंदोलनं झाले, पण त्यातला न सुटलेला प्रश्न काय की ज्या गावातली ज्या मुलीवर सामूहिक बलात्कार झाला त्या गावामध्ये आजच गायत शाळा नाही आहे, ती सायकलनी दुसऱ्या गावामध्ये शाळेत जात होती. हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. त्यामुळे शिक्षण असो, आरोग्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे मुलींची घटती संख्या हा एक अतिशय कळीचा मुद्दा आहे. तर महाराष्ट्रात गेले काही वर्ष तो आटोक्यात आला आहे, पण तरीसुद्धा त्यामागची जी मानसिकता आहे त्याकडे आपण मुळावर अजून काम केलेलं नाही आहे. म्हणजे मुलगाच हवा ह्या मागे जी कारणं आहेत की मुलगी म्हणजे ओझं, मुलगी असली तर तिच्या लग्नाच्या साठी तजवीज करणं पैशाची, ह्या प्रश्नांकडे किंवा चितेला अग्नी कोण देणार ह्यासारखे प्रश्न आजही सर्वसामान्य भारतामधल्या लोकांमध्ये मुलाचं स्वागत आहे पण मुलीचं स्वागत नाही आहे याच्याशी दडलेले आहेत. तर आरोग्य म्हणा, आपला देश जिथे आपण शासन संस्था म्हटली तर आज पार्लमेंटमध्ये 11% जास्त प्रमाण स्त्रियांचं पॉलिटिशियन म्हणून पुढे वाढलेलं नाही आहे. म्हणजे 89% आपले देशाचे पॉलिटिशियन हे पुरुष आहेत. आणि असमानतेचा प्रश्न आपण पाहिला तर त्याच्या मुळात काय आहे, तर समाजात स्त्री पुरुषांचं नातं जे गढूळ आहे, जे निकोप नाही आहे, जे अनइक्वल आहे, हे कुठेतरी जर मूळ आहे आणि त्यात पुन्हा स्त्रीकडे पाहायचा पुरुषांचा दृष्टिकोन हे जर मूळ आहे तर त्यावर आपण काम करायला हवं. पण झालंय असं, गेले 40 एक वर्ष स्त्रीमुक्ती चळवळ ज्याचा आपण महाराष्ट्रात म्हणतो पुढाकार घेतला, ज्योतिबा फुले, रदो कर्वे अशा आंबेडकर अनेक पुरुषांनी मोठ्या आपण प्रेमाने गीतही गातो की करू पहिलं नमन ज्योतिबाला ज्यांना स्त्रीमुक्तीला जन्म दिला. मग आपल्याकडे दुर्दैव हे आहे की आपल्याला सावित्रींच्या लेकी मोठ्या संख्येने हव्या आहेत, पण ज्योतिबांचे सारखे जे पुत्र निपजावे यासारखा विचारही नाही आहे. तर प्रश्नाचा भाग जर पुरुष आहेत, म्हणजे पुरुषांची मानसिकता, तर प्रश्न निवारणाचा भाग सुद्धा पुरुष असले पाहिजे. आणि जेव्हा आपण स्त्री-पुरुष विषमतेचा प्रश्न करतो त्याच्याशी कळीचा एक मुद्दा आहे, तो आहे लैंगिक शिक्षणाचा. म्हणजे माझ्यासारखे कार्यकर्ते म्हणतील की लैंगिकता शिक्षण म्हणजे ज्यामध्ये स्त्री पुरुषांच्या देहाचा मेल फिमेल ॲनाटॉमी एवढ्यापुरता विचार नाही आहे, तर विचार आहे की पुरुषाने मुलग्याने पिअर प्रेशरपुढे बळी कसं होऊ नये, मुलीने आपला नकार कसा ठामपणे मांडावा, त्या नकाराचा स्वीकार पुरुषाने मोकळ्यापणाने कसा करावा, हे लैंगिकता शिक्षणाचा गाभा आहे. पण आज दुर्दैवाने आपल्याकडे विचारच नाही आहे. आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्याशी जेव्हा मी संवाद साधला या विषयावर, ते म्हणाले लैंगिक शिक्षणाला पर्यायी शब्द आहे का, कारण आपल्याकडचा तो शब्द नाही आहे. तर प्रश्न माझ्यापुढे असा आला की जर समजा पर्यायी शब्द आपण जर दिला लाईफ स्किल्स एज्युकेशन, जीवन कौशल्यविषयक शिक्षण, तरी देखील कधी ना कधी लैंगिक शिक्षण हा शब्द वापरला जाईलच. एकीकडे लैंगिक गोष्टीची आदळआपट होते, विशेषतः तरुण मुलग्यांवर दैनंदिन मारा होतोय, त्यांच्याशी कोणी या विषयावर बोलणारं नाहीये. म्हणजे आपल्याकडे दुर्दैव असं आहे की निर्भयासारखी घटना घडते ज्यामध्ये 16-17 वयोगटातले मुलगे ते गुन्हे करताना आपल्याला दिसत आहेत. तर प्रश्न असा आहे की ह्या मुलग्यांना पर्याय काय आपण वाढून ठेवला आहे का? सशक्त नात्याविषयी त्यांच्याशी बोलणारं कोणी आहे का? त्यांच्या मुख्य स्रोत त्यांच्यासाठी लैंगिकतेचं किंवा लैंगिक संबंधी गोष्टींचं काय आहे, तर ब्लू फिल्म्स, पोर्नोग्राफी फिल्म्स आणि पियर्स, समवयीन मुलं जे सांगतात, जिथे नेतात, जी माहिती अर्धवट अपुरी, पिवळी पुस्तकं, ब्लू फिल्म्स याद्वारे ते जर त्यांचं मुख्य स्रोत आहे तर सशक्त नातं काय असू शकतं याच्याविषयी त्यांच्याकडे जराही विचार नाही आहे. मग आपण त्यांना पर्याय देत नाही आणि अपेक्षा करतोय की त्यांनी स्त्रियांविषयी समानतेने वागायला हवं. माझा मुद्दा असाच आहे की स्त्रीकडे माणूस म्हणून बघणं, स्त्रीकडे ऑब्जेक्ट म्हणून न बघणं, स्त्रीच्या मतांची, शरीराची आणि मनाची कदर करणं, ह्या गोष्टी आपसूक होणाऱ्या नाही आहेत, ह्या गोष्टी शिकवल्या जातात.
ह्या शिकवल्या जातील केव्हा? जेव्हा त्याबद्दल बोललं जाईल. ज्या समाजामध्ये रधो कर्वेंसारखे व्यक्ती ज्यांनी लैंगिकतेकडे गोष्टीकडे निपक्षपणे निरपेक्षपणे बघण्याचा एक दृष्टिकोन दिला, आज त्या समाजात आपण पाहतोय की लैंगिकता या गोष्टीभोवती टॅबू आहेत व त्याच्याबद्दल निषिद्ध आहेत, त्याबद्दल मोकळेपणाने बोलता कामा नये. मुलींना जेवढं मासिक पाळीबद्दल जाणणं जरुरीचं आहे, त्याहून जास्त गरज आज मुलग्यांना मासिक पाळी म्हणजे काय हे याबद्दल मोकळेपणाने बोलणं, समजून घेणं हे फार गरज आहे काळाची. पण आज आपण पाहतोय की ह्या प्रश्नांना केवळ महिलांचा प्रश्न म्हणून पाहत आले. तर मी गेले 26 वर्ष एक आगळ्या प्रकारची चळवळ उभी केली आहे, मावा, men against violence and abuse, अर्थात हिंसा आणि गैरवर्तनाविरुद्ध पुरुष ह्या नावाची संस्था 25 वर्षापूर्वी एका पत्रकार मित्राने छोटीशी जाहिरात दिली. हवे आहेत असे पुरुष जे मानतात की मारहाण होणं स्त्रियांवर चुकीचं आहे आणि आम्ही काहीतरी करू इच्छितो, असं आव्हान CY Gopinath नावाच्या एका पत्रकारांनी 25 वर्षापूर्वी इंडियन एक्सप्रेस, लोकसत्ता आणि समकालीन ह्या वृत्तपत्रात दिली. त्याला आव्हान प्रतिसाद म्हणून 205 पुरुषांनी उत्तरं दिली माझ्या सकट. त्यात मी एकमेव होतो की ज्यांनी समाजकार्याची डिग्री घेतली, ज्याला या विषयाबद्दल एक आस्था होती. माझ्या बाबतीत म्हणायला झालं तर माझ्या लहानपणापासूनच स्त्रियांनी मला आकार देण्यामध्ये आज जो मी आहे त्यामध्ये सर्वसामान्य स्त्रियांपासून वेगवेगळ्या क्षेत्रात असणाऱ्या स्त्रिया यांचा प्रभाव आहेच. माझ्या आत्या, 3 आत्या ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, त्यांच्यासोबत मी लहानपणी जेव्हा घराबाहेर पडत होतो, घरकाम करत होतो, त्यावेळी मला जे बायल्या, गर्लिश अशा प्रकारे जे शिक्के मारले जात होते, त्या टोमण्यांकडे वैयक्तिकरित्या ते न मानता एकंदर समाजात स्त्रियांविषयी काय दृष्टिकोन आहे, स्त्रियांच्या कामांकडे कसं पाहिलं जातं, ह्याबद्दल समज मला 9व्या 10व्या वर्षीपासून होऊ लागली होती. आणि त्यामुळे त्या प्रश्नांना, त्या कॉमेंट्सना मी वैयक्तिक घेत नव्हतो. आणि त्यात नंतर जेव्हा मी कॉलेजमध्ये MSW करत होतो, masters in social work, Tata सामाजिक विज्ञान संस्थेतनं, तेव्हा एका स्त्री संघटनेमध्ये मी व्हॉलेंटिअर म्हणून काम करत होतो. आणि ते व्हॉलेंटिअर म्हणून काम करत असताना मला असं जाणवलं की ज्या वेळेला कौटुंबिक कलहाचे प्रश्न घेऊन स्त्रिया त्या संस्थेकडे येत होत्या, तर ही साधारण 25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेला जे पुरुष बदलणारे नाही आहेत, जे हिंसक आहेत, आक्रमक आहेत, जे बदलणार नाहीत, अशा व्यक्तींच्या घराजवळ धरणं धरणं किंवा अशा व्यक्तींचा निषेध करणं, ऑस्ट्रसाइज करणं, बहिष्कृत करणं, वेळप्रसंगी काळं फेकणं, ह्या प्रकारच्या प्रतिसादाने मी फार अस्वस्थ व्हायचं. म्हटलं ह्यानी काही प्रश्न सुटणारा आहे का? आणि कुठेतरी पुरुषांबरोबर काम, पुरुषांसोबत काम करणं किती जरुरीचं आहे, पुरुषांविषयी सर्वसाधारण जनरलायझेशन न करता. कारण मला हे चांगलं ठाऊक होतं की त्या वयातसुद्धा की ज्याप्रमाणे सर्व स्त्रिया एकसारख्या नसतात. आणि माझे एक सहकारी गेल्या काही वर्षापूर्वी सुरतमध्ये जेव्हा दंगली झाल्या, त्या दंगलींमध्ये केवळ महिलांनी भाग घेतला नाही, पण त्या दंगलीचं प्लॅनिंग करण्यामध्ये स्त्रिया आघाडीवर होत्या. तेव्हा सर्व स्त्रिया ममताळू असतात, केअरिंग असतात, नर्चरिंग असतात. ह्याबद्दल मला ते काळं पांढरं हे लहानपणापासूनच समजू लागलं होतं. तर मला असं वाटलं की जर सगळे पुरुष हिंसक नाही आहेत आणि ते हिंसक का होतात, आक्रमक का होतात, तर सामाजिकीकरणामुळे. पण आपल्या देशात काय आहे की जातीय संस्थेचं आपल्याला उच्चाटन करायचं आहे, निर्मूलन करायचं आहे, तर मग आपल्याला बहुसंख्य जे पीडित जातीतले आहेत, दलित आणि इतर मागासवर्गीय, त्यांनी या चळवळीत आघाडीवर असणं, त्यांनी केवळ प्रश्न सुटणारा नाही आहे, तर जे स्वतः उच्च स्वघोषित उच्च जातीतले आहेत त्यांनी काही भूमिका घेणं, त्यांनी जातपात न मारणं याबद्दल पुढे आल्याने तो प्रश्न कुठेतरी तडीस लागेल. आणि मग कुठेतरी आपण एक माणूस म्हणून जेंडर, कास्ट, त्याचप्रमाणे आपण बघतोय की स्त्रीवादी चळवळ किंवा एक स्त्री-पुरुष विषमतेचे प्रश्न आपण जे घेतो तेव्हा आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपला शत्रू कोण आहे. आपला शत्रू पुरुष नाही आहे, तर आपला शत्रू आहे पुरुषांची पारंपरिक प्रवृत्ती. आपला शत्रू आहे स्त्रीकडे एक माणूस म्हणून न पाहता तिच्याकडे उपभोग्य वस्तू, लैंगिक वस्तू म्हणून पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपला शत्रू आहे. आपल्याला ह्या प्रश्नाच्या सर्वांगाने जर विचार करायचा झाला तर आपल्याला समाजातले जे सगळे अंग आहेत, मग त्यामध्ये कुटुंब संस्था, धर्मसंस्था, शिक्षण संस्था, त्याचबरोबर आपण पाहतो शासन संस्था, माध्यम संस्था, आरोग्य संस्था, ह्या सगळ्या संस्थांमध्ये जे पुरुष आहेत, जे समाजामध्ये एकंदर नियंत्रकाची भूमिका करतात, त्या सगळ्या पुरुषांशी आपल्याला संवाद करावा लागेल. त्या सगळ्या पुरुषांना ह्या प्रश्नाचा जो गाभा आहे, म्हणजे आज जे बोललं आता masculinity is in a crisis, तर मुळात पुरुषांना हे अवगतच नाही आहे की त्याचं मर्दपणा, त्याच्या ज्या मॅस्क्युलिनिटीच्या कल्पना, वर्चस्ववादी ह्या क्रायसिसमध्ये आहेत हे त्यालाच अवगत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी डिकन्स्ट्रक्शन ऑफ मॅस्क्युलिनिटी हे आधी करायला लागेल की आहे ती वर्चस्ववादी भूमिका काय आहे, जो लिंगभाव आहे तो आहे तो कशामुळे आहे, तो किती वर्षानुवर्ष चालत आलेला आहे, समाजातले कोणते घटक त्याला पोषक आहेत, याचं भान त्याचबरोबर ते डिकन्स्ट्रक्ट करतानाच आपल्याला रिकन्स्ट्रक्ट करावं लागणार. म्हणजे मर्दपणाच्या नव्या कल्पना ह्या आपल्याला रुजवाव्या लागतील.
की स्त्रीच्या नाही म्हणण्याचा स्वीकार करणारे, नाहीला हो असं न मानणारे, पुरुषत्वाच्या ज्या काही कल्पना आहेत पारंपरिक वर्चस्ववादी, त्या बदलून आपल्याला एक समानशील मानणाऱ्या पुरुषाच्या, स्त्रीचं सहअस्तित्व मान्य करणारा, स्त्रीचं वेगळेपण, स्त्रीचं एक माणूस म्हणून अस्तित्व मान्य करणारा अशा समाजाकडे आपल्याला न्यायचं आहे. आणि खरं तर मला असं सांगावंसं वाटतं की आज जेंडर किंवा लिंगभाव हा जो शब्द आहे हा केवळ स्त्री पुरुषांच्या एक कप्पेबंद नात्याकडे किंवा स्त्री आणि पुरुष असं न पाहता हे जे बायनरीज आहेत हे तोडणं फार जरुरीचं आहे. कारण आज केवळ पुरुष आणि स्त्री या पलीकडे एक थर्ड जेंडर, ज्याला आपल्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 3 वर्षापूर्वी मान्यता दिली आहे, तृतीयपंथीय. तर आज आपण पाहतोय की अनेक वर्ष जी स्त्री चळवळीने स्त्रियांसोबत, मुलींसोबत जे काम केलं आहे, तसंच जे भिन्न लिंग समलिंगी आकर्षण असणारे असे जे गट आहेत किंवा तृतीयपंथ्यांसोबत काम करणारे गट आहेत किंवा पारंपरिक पुरुषी चौकट मोडून एक माणूसपणे जाणारे काही पुरुषांचे गट आहेत, हे तिन्ही जे वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत हे गेले अनेक वर्ष काम करतायत हे आपल्या कप्पेबंद, आपल्या ठराविक टार्गेट ऑडियन्स पुढे. पण ह्या तिघांचा कॉमन शत्रू कोण आहे तर पितृसत्ता. ही पितृसत्ताच आहे जी असं म्हणते की प्रत्येक मुलीने लग्न करायला हवं, प्रत्येक मुलीने कुंकू आणि इतर गोष्टी, चिन्ह यांचा वापर केला तर ती खरं स्त्री आहे, किंवा पुरुषाने साडी नेसता कामा नये असं जे म्हटलं जातं, तर कुठेतरी पुरुषप्रधान व्यवस्थाच त्या एक तृतीयपंथीय होऊ पाहणाऱ्या मुलग्यांच्या बाबतीत आहे. किंवा मी सतत कमवायला हवं, सतत जिंकायला हवं, सतत मिळवते पण करते पण, हे करताना पुरुषाची होणारी दमछाक किंवा त्याला काय वाटतं त्याचं जे एक आपण म्हणू इमोशनल इंटेलिजन्स जे कमी कमी होत चाललेलं आहे, जे वाढीस लागत नाही आहे, याचे सुद्धा परिणाम त्या पुरुषांवर होत आहेत. आज आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या म्हणतो तर बऱ्याच वेळा कारणं आर्थिक सांगितली जातात, नापिकीकरण, कर्जबाजारीकरण. माझ्या एका विद्यार्थ्यांनी, संवादकांनी म्हटलेलं की याच्यात खोलात कुठेतरी कारण हे आहे की मी एक चांगला पुरुष सिद्ध झालो नाही, मी कमवून आणत नाही, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, कसला पुरुष मी, हे जे त्याच्या मनात सतत त्याला सलत राहतं हे कुठेतरी त्या प्रश्नाच्या मुळात आहे. आणि म्हणून मग आत्महत्यासारख्या गोष्टी, पण त्या मुलावरती अनेक लोक हसले. पण जेव्हा नरेंद्र जाधव यांना जेव्हा राज्य सरकारने म्हटलं की तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर अभ्यास करा, आणि त्यांनी अभ्यास केल्यानंतर जी मांडणी केली त्यात ठसठशीतपणे एक वाक्य म्हटलं मानसिक कोंडी फोडल्याशिवाय या आत्महत्या थांबवता येणार नाही. तर कुठेतरी मानसिक कोंडी फोडायची आहे हे मुळात त्या पुरुषाला, त्या शेतकऱ्यालाच माहीत नाही आहे की त्याची मानसिक कोंडी झाली आहे. आणि एक शेतकरी आत्महत्या करतो तर आपण विचार करायला हवा की असे 3-4 इतर शेतकरी आहे जे आत्महत्या करण्याचा विचार करतायत. म्हणजे मग ती मानसिक कोंडी फोडायची आहे तर एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्यांशी बोलायला हवं आणि त्याचबरोबर एक एनेबलिंग एन्व्हायरमेंट असायला हवं अवतीभोवती की जे त्याला सांगेल की तूच कमवून आणलं पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. अशा प्रकारचं वातावरण नसल्यामुळे मी पाहतोय की शेतकरी हा एक निमित्त आहे, पण कुठलाही आजचा तरुण पुरुष म्हटला की त्याला जे काही त्याच्या मनात साचलेलं आहे, जे अनेक वर्षानुवर्ष अनेक महिनोमहिने आहे, ते ओकण्यासाठी तुंबारा जो आवश्यक आहे, आज त्याची आपल्याकडे वाण आहे की आज असे अवकाश नाही आहे की जिथे त्याच्या मनातलं जे आहे ते मोकळेपणाने त्यांनी मांडावं. कारण पुरुषाने व्यक्त होणं ह्याबद्दलची वोकॅबलरी आज पुरुषांमध्ये नाही आहे. त्यामुळे स्त्री पुरुषांचं नातं निकोप व्हावं हा जर आपल्याला दृष्टिकोन हवा असेल तेव्हा पुरुषांना असे सुरक्षित अवकाश मिळणं जरुरीचं आहे की जिथे त्या प्रश्नाच्या मुळावर, हिंसक वर्तणुकीच्या मुळापाशी ते येऊन चर्चा करतील आणि एक सहसंवाद करतील आणि त्याच्याद्वारे एक चांगल्या वेगळ्या सशक्त समाजाच्या निर्मितीकडे आपण जाऊ.